किती आहे रस्त्यावर, जामच जोरान पाऊस आहे ना काल, कारण की पक्का पाणी बघ बघितलं मी, जामच पाणी होतं ना तो. मी नेटवर बघितलं, चेक केला ना मी, इथं जमतंय का? तर मित्रांनो तुम्ही बघू शकता किती म्हणजे इथे ना पूर्ण पूर्ण असं ना पूर्ण तलाच झाले इथे बघायला गेलो तर. तर मित्रांनो डेंजर काम आहे रे, मग डेंजर आहे. तर मित्र असं वाटतं समुद्रातून गाडी चालवली आम्ही, सेम समुद्र ना, बघितलं असेल तुम्ही लाटा वगैरे कशा येतात रस्त्यावरती, लाटा समुद्राच्या.
अरे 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 एक नंबर पिशवी नाही आणली नो.
घे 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 चिंबोरी. हा जा ना जा.
काय चालले तू?
तर शुभ सकाळ मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो आज आम्ही चाललेलो आहे, म्हणजे आम्हाला काही यावेळीच वळगणीची चिमणी काही मारायला भेटली नाही. जर कामानिमित्त मी ना कुठेतरी बिझी होतो त्याच्यामुळे जमला नाही मला. तर आम्ही चिंबोऱ्यांसाठी आम्ही बाहेर जरा चाललेलो आहे. तर बघूया आता. तर बघा पाऊस बघा किती पडतो, खूप धुमाकूळ घातलेला आहे पावसाने. तर चला जाऊया मित्रांनो, टाइम नाही करता, कारण की भरतीची पण वेळ आता होईल थोड्या वेळात, कम से कम एक ते दीड घंट्यामध्ये भरती येणार तिकडे. तर आम्ही जाळं पण टाकणार, म्हणजे ते डिस्को जाळं असतं ना भुसे, तर तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही कांड बोलतात त्याला. तर मेन आम्हाला चिमोरे पाहिजे. तर बघूया जाऊया तिकडे. तर आपल्यासोबत आपला बाबा पण आहे आणि आपला मित्र गावातलाच, आपल्या ओळीतला अमित दलवी आणि मी Sagar Dalvi, तुम्हाला माहितीच आहे. तर चला मित्रांनो जाऊया आता मस्त खाडीमध्ये चिमोऱ्या पकडायला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता पाणी बघा किती आहे रस्त्यावर. तर मित्रांनो पाऊस ना भरपूर पडतो, तीन ते चार घंटे झाले पाऊस भरपूर चालू आहे. जामच जोरान पाऊस आहे ना,
हम्म. चला काय आपण
फुल जग आहे. माझ्याकडे व्हिडिओ खूप एवढा पाऊस आहे ना, भरपूर पाऊस आहे. आज सकाळी चार वाजल्यापासून आहे ना भरपूर पाऊस आहे. आणि आम्ही आता चाललो खाडीत. आता आजचा दिवस कसा होणार आहे माहिती नाही, पण फुल ॲडव्हेंचर होणार आहे. पाणी होतं ना तो, मी नेटवर बघितलं, चेक केला ना मी, इथं जमतंय का?
हा आम्ही रिक्षा घेऊ, रिक्षा घेऊ. आता गेलो आहे.
आहे रे बाबा बाबा डेंजर आहे इथं.
अरे बाबा बाबा कसा तेव्हा त्यांनी कशा गाडी काढली, बंद पडली गाडी. बाबा येऊ भिजत कुठं बाबा चालला आहे तवा.
गावांना अरे गाडी कुठे बंद पडायची असे का? आवडं पाणी आहे, झोपलं पाणी आहे.
हो मग या बघ कसं आहे ते दाखव बाहेर, बाहेर दाखव बाहेर.
केमिकल गुवाचा
हो सगळं यो इकडं आहे ते पाणी आहे.
हा
बा दाखव इकडं बघ बाबा. मित्रांनो तुम्ही बघू शकता किती म्हणजे इथे ना पूर्ण पूर्ण असं ना पूर्ण तलाच झाले इथे बघायला गेलो तर. तुम्ही बघितलं असेल आता किती पाणी रोडमध्ये भरलेलं आहे इथे. तर आम्हाला अगोदर माहिती असं का इथे एवढं पाणी भरतो तर इथून आम्ही गाडी टाकलीच नसती, कारण की रिस्क आहे, कारण की गाडी बंद होण्याची पण शक्यता आहे इकडे. चला बघूया अजूनपर्यंत तर पाणी अजूनपर्यंत भरपूर आहे. म्हणजे आज तर आमची तुफानच झालेली आहे इकडे. ते बोलत ना आज कुछ तुफानी करते है, तो तुफानीच झालेला आहे इकडे, खतरनाक आहे. आता गाडी थांबलेली आहे आपल्या इकडे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता पाणी किती आहे, हे बघा. बाबा बाबा डेंजर का नाही रे.
डेंजर.
हे बघ कसं तुझ्या हा आईला.
हा मग डेंजर आहे. तर मित्र असं वाटतं समुद्रातून गाडी चालवली आम्ही, सेम समुद्र ना. बघितलं असेल तुम्ही लाटा वगैरे कशा येतात रस्त्यावरती, लाटा समुद्राच्या. बाबा बाबा या काय आहे? खतरनाक आहे हा मित्रांनो, एक वेगळंच आहे या वाट लागली पूर्ण आमची. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही ना आपल्या अड्ड्यावरती पोहोचलेलो आहोत. तर बघूयात आम्ही आम्ही तुम्हाला दाखवलं नाही टाकताना. तर मित्रांनो काही आम्ही आसू पगोले आहेत ना, म्हणजे ते आपण चिंबोरी पकडतो ते टाकलेले नाहीत, अर्धे टाकले कारण की भरतीचं पाणी भरायला लागलेलं आहे, त्याच्यामुळे घाई झाली आमची. तर काही तुम्हाला दाखवतो टाकताना, म्हणजे तुम्हाला अड्डा समजणार नाही की हायवे आहे आणि इकडे अशी खाडी आहे इकडे त्या साईडला. तर चला आपण टाकूया आसवा. तर मित्रांनो चिंबोऱ्या आमच्या खाडीमध्ये नाही भेटल्यामुळे आम्हाला बाहेर भटकायला लागलेलं आहे.
बाबा ही सुद्धा ना काय टेन्शन काम आहे.
डेंजर काम म्हणजे खतरनाक काम आहे. अरे इथून चाली भेटेल का? हा
हा तर गावानी तर मेन रे.
चाली नाही भेटणार वाटते इथून, बघूया. अरे बिलात रे भाटी, भाटीवर बिलात रे, बिलात भाटीवर.
हा पागोल्या भरपूर पडल्या ना आपल्या जवळ.
अरे आपण सुक्या जरा लेट झालं ना ट्रॉफिक.
या ट्रॉफिकची मुलं अटकलो खरी गोष्ट तर. भरपूर बाबा सगळं झालं असतं आपला.
तर मित्रांनो हे बघा कॅमेरा नीट या करा.
ट्रॉफिक मध्ये एक घंटा गेला.
एक घंटा अर्धे आम्ही टाकले बघोल्या, तर घाई झाली कारण की भरतीचं पाणी भरलेलं आहे ऑलरेडी, तुम्ही बघू शकता खालीमध्ये.
वन पण ना अजून.
बाबा मी नाटके सांगितलं माझ्या पगुल्यांच्या रस्ते बिस्ते सगळे चेक करून. कुठे बोलवलं रे? इथे आहे आपली पगुली.
नाही, तुम्ही टाकले युनिट टाकले ना.
ठीक आहे. नाही
मोठी मी राहिलो वाटते. हा बरोबर.
तुम्ही टाकले. आईला अरे करू आईला.
अरे बाबा, घे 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 पिशवी नाही, पिशवी नाही आणली.
अरे एक नंबर पिशवी नाही आणली.
अरे पिशवी आणायची ना.
अरे सही बोललास रे तू.
हा मग ही बघ मित्रांनो, ही बघ चिंबोरी.
ही बघ मित्रांनो,
हा जा आणा जा.
काय चालले तू?
अरे तिथे त्यांना पण लागले असतील.
त्यांना पण लागले असतील, आतमध्ये शिरायला पाहिजे आपण.
घे घे
ती बघ गेली आपण.
ही बघ घे.
अरे पण
अरे ते कॅमेरा या करायला लागेल, असं नाही जमणार. समजलं का?
नाही, मला वावीच्या झपट्यांचा बंदोबस्त करून ठेवतात आम्ही.
हम्म.
भाग तरी वावीच्या झपट्या पाहिजे ना आपल्याला. आणि मुशांचा मुशांचा बंदोबस्त
हे बघ, तू असं धर, हे धर, तू काही नको करू, तू तू लगेच नको करू.
मेन तो मुशांचा बंदोबस्त करतात.
पायावर समोर
पायावर असं वाटतं मला पण. बघा समजेल थांब थोड्या टायमात.
ये तिकडं तिकडे पण मारा तो कॅमेरा करून कुठे तरी आहे ना.
म्हणजे काय लागेल मग जर पायावर नाही आली तर समजा आपण.
हा मग
हा मुशी
ही बघ, मुशी वावीची शेपूट आईले.
अरे पडली.
च्या गावात
सोडू नको चिंबोरी.
थांब
आहे ना,
बघू थांब. हो हो वावीच्या ह्याच्या आईले. ही ही वजन आहे पगोली.
समजेल ना आपल्याला. थांब ना थोड्या टायमात. पुढे आपल्या
हा मास्तीन हा तिथे पुढे, पण तिकडचे जायला लागेल.
आहे
नाही
दोन आहेत,
ती तिने हात पकवल्या.
तीन आहेत.
हम्म नाही रे, वास आहे. कसं काय ती फाटलेली नाही ना?
नाही
हा शंभरी नाही का अशा गावात. अरे इथं खाणं खाल्ले, खाला मोठा होता खाना.
बाबा हो, तो पण मोठाच असेल.
मग
तू विचार कर सागरदा, खाना पण खाताना बघ इथे
ही बघ कणी सुटली बघ, तुटली. अरे खुजले ना वाटते आमच्या इकडे वरती.
तुम्ही.
हा
अरे मा मी सगळं ताणून बिनून बघले म्हणून माझे पागोले मी बनवले. तुला बोललो ना बनवीन त्यांना मी. अरे तू बोललास कशा पागोले आणले त्या मला बोललास तर त्याच्यामुळे थोडासा मी रिस्क घेतली दोन तीन घंटे.
घे घे घे
अरे ना नीट नीट
मित्रांनो, आवरी आवरी चिंबोऱ्या भेटायचे मतलब आपल्याला. पायाला आली पायाला आली. हा तुटली, दगडा अटकली. तिला बांधू थांब,
थकलो ना आपण.
थकणार नाही, काहीच खाला नाही आता. शंभर इथं टाकायला लागा. हा नाही रे,
वावली पण नाही.
अरे नाही ना, वायू पण कुठे आहे ना कौशा?
हो
काय आहे नक्की म्हणजे थंडावली?
अरे बघ कशी जागा बघ सागर, तिकडे ती बघ चालली, बघ चालली, ती बघ बारीक चालली.
हो मग तीच ती गेली, ती तीच चालली तिथं. घे इथं वरती टाकली, चल तिकडे.
कसं कसं निघता बघ आपण.
हो मग ही बघ आली बारीक
घे घे
बारीक तर बारीक. हा
मला असं वाटतं सागर थंडे पाण्याची मुलं.
तर मित्रांनो, आता आम्ही ना आमचा लंच टाईम झालेला आहे, आता आम्ही लंच करून घेतो. तर काय पाहिजे पाहिजे तसं चिंबोरे भेटलेले नाही आहे, कारण की इकडे लोकांनी पण भरपूर लोकांनी टाकले, त्यांना पण काही चिंबोऱ्याला भेटत नाही, मिळत नाही. आणि आम्हाला भेटलं म्हणजे सात आठ भेटले आहेत, बारीक बारीक भेटले आहेत, दोन साधारण भेटल्या. काय नाही, तुम्हाला दाखवतो नंतर. तर चला मित्रांनो, आता आम्ही नि जेवून घेतो आणि निघतो घरी. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट सुद्धा करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपले चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूच्या बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.